बातमी पुण्यातून आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पुण्यात बकऱ्यांचा बाजार भरलेला आहे. पुण्यात लक्ष्मी बाजारात 15 हजारापासून ते 80-90 हजारांपर्यंत बकऱ्यांची किंमत लावण्यात आली आहे. महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही बकरे विक्रीसाठी आणण्यात आलेत. तर याच बाजारातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
उद्या होणाऱ्या बकरीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील लक्ष्मी बाजार हा बकऱ्यांचा बाजार या ठिकाणी 15 दिवस आधी भरलेला आहे. मी या ठिकाणी आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हा बकऱ्यांचा बाजार भरलेला आहे. अनेक वर्षापासून या बाजाराला पार्श्वभूमी आहे. जवळपास 100 वर्षापासून हा मार्केट यार्ड परिसरातला, टिंबर मार्केट परिसरातला हा बाजार आहे. अनेक राज्यातून या ठिकाणी बकरी या ठिकाणी दाखल होत असतात. आपल्यासोबत आहे हिंदू खाटीक समाज मंडळाचे ट्रस्टी आहेत, ते बाजाराचं नियोजन पाहत असतात. काय सांगताल, हे जे उद्या बकरीच्या पार्श्वभूमीवर हा बाजार भरलेला आहे, किती आवक झालेली आहे?
साधारणतः 2,000 ते 2,500 बकऱ्याची आवक झालेली आहे.
आजचा बाजार भाव काय?
आजचा बाजारभाव ह्या वर्षी बाजार एकदम डाऊन आहे. काय बाजाराला म्हणजे उठाव नाही आहे, त्याच्यामुळं आजही बकरे इथं शिल्लक, बरेचसे बकरे शिल्लक आहे.
त्याच्या काय सांगताल, काय उद्या बकरी ईद आहे, किती आलेत बकरी?
इथं काय 5-4 हजार बकरा आला असा नाही हा पूर्ण बाजारात.
तुमचे किती आलेत?
आमचं तर काय 250 बकरे आले ते, आता 50 एक राहिलेले आहे, 50-60 बकरे राहिलेले आहे आमचे.
किती उच्चांक किती गेलाय का बकऱ्याचा?
14,000 15,000.
खरं तर बाजारभाव हा थोडासा कमी असल्याने बकऱ्यांना यावर्षी थोडीशी मागणी कमी असल्याचं या ठिकाणी व्यापारी सांगत आहेत. कॅमेरामॅन नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.